कोणताही सण असो की उत्सव हा महिलांच्या पुढाकारानेच साजरा होतो. मात्र रंगपंचमी असा सण आहे की महिला अत्यंत अल्प प्रमाणात सहभागी होतात. मात्र यंदा नगराध्यक्षा सौ दीपाली राजू जाधव यांनी संगमेश्वर मंदिराच्या प्रांगणात फक्त महिलांसाठी रंगपंचमी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्यामध्येही पाण्याचा अपव्यय टाळून पर्यावरणपूरक, नैसर्गिक आणि आरोग्यास पोषक रंगाचा वापर करून साजरी करण्यात आली. रंगपंचमी म्हटलं की आनंदाची पर्वणीच असते. मात्र त्यातून महिला वर्ग वंचित राहत होता. मात्र नगराध्यक्षा सौ दीपाली जाधव यांनी महिला वर्गासाठी आयोजित धुलीवंदनाचा आनंद महिलांनी मोठ्या हात मनसोक्त आनंद लुटला. यावेळी महिलांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की यावर्षी प्रथम नगराध्यक्षांनी फक्त महिलांसाठी रंगपंचमीचा कार्यक्रम आयोजित केला असल्यानं आम्ही मनसोक्त आनंद घेतला असून पुढच्या वर्षी अजूनही मोठ्या प्रमाणावर महिला यामध्ये सहभागी होतील, पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करतील असं म्हणत आयोजक नगराध्यक्षा सौ दीपाली जाधव यांचं कौतुक करत आभार व्यक्त केले. यावेळी पाटोदा पोलीस प्रशासनाच्या वतीने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. पाहुयात यावेळी नगराध्यक्षा सौ दीपाली जाधव आणि महिला नेमकं काय म्हणाल्या.
आज होळीच्या निमित्ताने सगळ्या महिला भगिनीने पहिल्यांदाच पाटोदा शहरामध्ये होळीचा कार्यक्रम ठेवला आहे. महिलांनी खूप चांगला सहभाग केला आहे आणि पाणीचा दुरुपयोग न करता फक्त नैसर्गिक रंगाने हा होळीचा खेळ खेळण्यात आलेला आहे आणि सगळ्या पाटोदा महिलांनी मला खरंच खूप खूप असा प्रतिसाद दिला. खरं तर हा स संकल्प मला आमच्या आदरणीय काकू प्राजक्ताताई धस यांनी दिला होता आणि त्यांच्याच हा मार्गदर्शनाखाली मी आज हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि सगळ्या महिला भगिनीचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही सर्वांनी मला मिळून एवढा छान प्रतिसाद दिला आणि होळीचा रंग खेळण्याची खरी मजा पाटोदाकरांना आज आलेली आहे. हॅपी होली.
नमस्कार, मी सौ राधा राहुल देशमुख. प्रथम होळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. होळी म्हणजे आनंदाचा क्षण आहे आणि पूर्ण सगळे काही रो राग, रुसवे, द्वेष सगळे विसरून आपण हा होळीचा सण सर्वजण साजरा करतो. पर्यावरणाला हा हानी न पोहोचवता आपण हा सण आपला साजरा करणार आहोत. आणि तसेच मला आज दीपाली ताई जी जाधव आहे, ती नगराध्यक्ष आमच्या पाटोद्याची, तिचे खूप खूप आभार मानावे वाटते, कारण तिनं हा आमचा आनंद द्विगुणित केलेला आहे. त्यामुळं सर्व आमच्या जे काही मैत्रिणी आहेत त्याच आनंदाचा क्षण हा साजरा करत आहोत. आणि याचा उद्देश एकच आहे की सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येक आपला संस्कृती टिकवावी आणि सण सगळे साजरे करावेत. धन्यवाद.
बाळासाहेब, आज पाटोदा शहरामध्ये प्रथमच आमच्या पाटोदाच्या नगराध्यक्षा सौ दीपालीताई जाधव यांनी हा धुलिवंदनाचा जो कार्यक्रम आयोजित केला, त्यामुळे इथं सर्व महिला एकत्र आल्या आणि खूप एन्जॉय केला. कारण हे जे आपली भारतीय संस्कृती आहे, यामध्ये जे वेगवेगळे आपण सण साजरे करतो, तर ही भारतीय संस्कृती ही सर्व मुलांना समाहित व्हावी. कारण मोठ्यांनी जर साजरा केला हा सण, तर सर्वांनी एकत्र येऊन हा सण खूप मोठ्या प्र- उत्साहात साजरा केला. या अ, सणाचा उद्देश एवढाच आहे की जे राग आहेत, रुसवे फुगे आहेत, ते दूर होतात आणि सर्वजण एकत्र येऊन खूप अ, आनंदाने हा सण साजरा करतात. वेगवेगळ्या रंगांनी सर्वांचं जीवन हे भरलेलं असतं, त्यामुळं खूप अ, सर्व महिलांनी एन्जॉय केला. अ, त्यामुळं सर्व महिलांच्या वतीने मी दीपाली ताई यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नगराध्यक्ष दीपाली जाधव यांनी हा जो आगळा वेगळा पहिल्यांदाच पाटोद्यामध्ये जो रंगीबेरंगी कलरचा जो कलर सोहळा सा- आयोजित केला आहे होळीचा, प्रत्येक महिलाच्या आयुष्यामध्ये त्यांनी रंग भरण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. याच्याही पेक्षा पुढच्या वर्षी आणखी चांगला कार्यक्रम त्यांनी आयोजित करावा अशी माझी इच्छा आहे. सर्व महिला जेवढ्या आता आहेत याच्यापेक्षाही तिपटीने महिला इथं वाढाव्यात अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांचे धन्यवाद हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल. ज्या महिला आल्या त्यांनी खूप एन्जॉय केलंय. त्यांची अजून पण इच्छा आहे खूप इथं थांबण्याची, पण वेळेअभावी त्या घरी जायला तयार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.